नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लग्नासाठी लागणारे रुखवतीचं सामान दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आलेली आहे लालबागला. तुम्हाला चिंचपोकळी रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर जिथे लालबागचा राजा बसतो तिथे यायचं आहे. तिथे आल्यानंतर आहेत ना इथे बरीच दुकानं आहेत, तिथे आहेत ना छोटे छोटे सर्व काही आहे ना रुखवतीचं सामान मिळतं. ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. छोटीशा गल्लीमध्ये आहेत ना भरपूर दुकानं आहेत, तिथे तुम्हाला पूजेचं आणि रुखवतीचं सामान मिळेल. तर बघा इथे सर्व तुम्हाला पूजेचं सामान आहे. त्यानंतर इथे ज्वेलरी, मसाल्याचं दुकान. तर आता आपण सरळ जाऊया आणि आपण जिथे जिथे आपल्याला रुखवतीचं सामान पाहायला मिळते तिथे आपण थांबूयात. इथे आहे ना नम्रता नॉवेल्टी म्हणून आहे आणि यांच्याकडे तर तोरणमध्ये तर भरपूर प्रकार आहेत, म्हणजे रुखवतीसाठी लागणार आहेत ना युनिक युनिक वस्तू मला इथे पाहायला मिळालेत. तर आता आपण एक एक करून पाहूया. रुखवतीच्या सामानामध्ये यांच्याकडे आहे खलबत्ता, पाटा, जातं, दिवा, चूल, वृंदावन, बैलगाडी. ते बैलगाडीमध्ये दोन तीन प्रकार आहे. ही तर खूप सुंदर बैलगाडी आहे आणि याची प्राइस आहे हजार रुपये. मूर्त्यांमध्ये पण तुम्हाला दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. गाईचं वासरू, बाळकृष्ण, गणपती बाप्पा, स्वामी, कलशमध्ये गणपती बाप्पा, इथे बाळकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, त्यानंतर इथे गौरी हार, गणपती बाप्पाच्या चिनी मातीच्या मूर्त्या, कलश आणि करा, कलश, माप, दोन तीन प्रकारामध्ये डोली, वृंदावनमध्ये लहान साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला वृंदावन मिळेल. भटजी, हवन, वाजंत्री, त्यानंतर इथे पूर्ण वाजंत्रीचा सेट आहे. इथे न-, नवरा नवरी आणि वाजंत्री आहेत. बैलगाडीमध्ये जर तुम्हाला ना यांच्याकडे दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. साखरपुडा कोन, किचन सेट, त्यानंतर स-, वौशा सूप आहे, सप्तपदी, डोली. घरामध्ये तर तुम्हाला दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. वुलनच्या तोरणमध्ये पण तुम्हाला बरेच प्रकार पाहायला मिळतील. इथे मोत्याचं तोरण आहे, मोत्याचं तोरण आहे, याच्यामध्ये पण दोन तीन कलर आहेत. तर इथे मराठी कॅलेंडर आहे आणि कुठल्या महिन्यामध्ये कोणता सण येतो ते पण इथे याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि हे पण आहे ना तुम्ही रुखवतीमध्ये ठेवू शकता. बघा खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर इथे शुभविवाह, हे बघा म्हणजे इथे शुभविवाह लिहिलेलं आहे. इथे तुमच्या लग्नाची डेट टाकायची आहे. हे पण एक काहीतरी थोडंसं युनिक आहे. माहेरचा चुडा, सप्तपदी हे तर आपण बघतोच, पण हे थोडंसं काहीतरी वेगळं आहे. त्यानंतर इथे ओटी ठेवण्यासाठी बघा बटवा आहे, हा, हा आहे तीनशे रुपयाला. आणि जर तुम्हाला कमी रेंजमध्ये पाहिजे असेल ना तर तो सुद्धा आहे. तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत, म्हणजे कमी रेंजमधले त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये कलरसुद्धा आहे बघा, हा आहे दोनशे पन्नास रुपयाला.
दोनशे अडीचशे. हा वेल्वेटचा आहे चांगला.
तुम्हाला सिम्पलमध्ये ओटी बटवा पाहिजे असेल ना तर हा आहे शंभर रुपयाला. हे बघा सुंदर आहे. लग्नासाठी तुम्ही साईडला जी ओटी ठेवता ना त्याच्यासाठी हा रुमाल आहे बघा, छान आहे एकदम.
आणि याच्यामध्ये तुम्हाला आहेत ना कलर पण मिळतील. जो कुठला तुमचा साडीचा कलर असेल त्यावर मॅचिंग तुम्ही हे घेऊ शकता. आणि यांच्यामध्ये पण आहेत ना बरेच कलर आहेत बघा. ज्वेलरी आहे, ही फॅन्सी आहे पूर्ण बघा, पाचशे रुपयाला आहे.
ही फॅन्सी आहे.
हे चोकर आहे, बँगल्स आहेत आणि या बँगल्सला इयरिंग्स आहेत ना अटॅच आहेत.
हां, कानातले येणार, इयरिंग येणार,
आणि त्याचबरोबर याच्याबरोबर तुम्हाला कानातले सुद्धा मिळणार आहेत. तर हा पूर्ण असा सेट पाचशे रुपयाला आहे. हम्म, कापडामध्ये बनवलेलं आहे बघा, छान आहे एकदम.
कापडामध्ये आहे सगळं क्लॉथ आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला कलर पण मिळतील का?
हम्म.
हां, तर बघा इथे पिंक कलर आहे, व्हाईट कलर आहे. म्हणजे ज्या कलरमध्ये तुमची साडी असणार आहे त्या कलरमध्ये तुम्ही ते घेऊ शकता. खूप मस्त आहेत एकदम.
पूर्ण.
हम्म.
आणि ज्वेलरीमध्ये कम
हळदीसाठी तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे असेल तर हा आहे दोनशे रुपयाला.
हा दोनशे.
आणि ह्याच्यामध्ये बघा रेड आणि येल्लो कलरमध्ये, पूर्ण येल्लो कलरमध्ये पाहिजे असेल तर तर पिंक, रेड, पिंक, येल्लो अशा कलरमध्ये पण तुम्हाला मिळेल.
पिंक येलो भेटेल, रेड येलो अलग अलग.
कोणताही घ्या, दोनशे रुपयाला आहे. अच्छा, हे कवड्यांपासून बनवलेलं आहे, चारशे रुपयाला.
कवड्यांपासून फोर हंड्रेडला आहे.
बघा खूप सुंदर डिझाईन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळतील.
डबल हार आहे, चोकर आहे, लॉंग हार आहे, कमरपट्टा बाजू.
छान आहे. हां, आणि सायडरसाठी आहे का बिंदी?
हा, ते पण भेटेल सायडरला पण मध्ये बिंदी.
हम्म. हम्म. सायडरसाठी पण इथे बिंदी आहे, शंभर रुपये डझन आहेत.
क्वालिटी चांगली. फिनिश. तीन कलर आहे त्याच्यात.
आणि याच्यामध्ये यांच्याकडे तीन कलर आहेत. एक तर आहे पिंक येल्लो, रेड येल्लो आणि पूर्ण येल्लो कलर. बघा म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी मिळतील. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी आहेत ना तोरण पण खूप छान आहेत बघा, मस्त एकदम भरलेले आणि कलरफुल आहेत, सुंदर आहेत. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. सुंदर आहे. इथे तुम्हाला लोकरचे तोरण आणि रुमाल सुद्धा पाहायला मिळतील बघा, खूप सुंदर आहेत, म्हणजे कलरफुल आहेत. तर याच्यामध्ये बघा ना सात रंगामध्ये हे तोरण बनवलेलं आहे आणि प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे पण बघू शकता बघा, खूप मस्त आहे. आणि हे बघा, हे आपलं अच्छा, आता गुढीपाडवा जवळ येत आहे आणि गुढीपाडवा स्पेशल हे तोरण आहे.
स्पेशल गुढीपाडवा स्पेशल पानगोंडा
किती रुपयाला आहे?
टू हंड्रेडला आहे.
दोनशे रुपयाला आहे. आणि मोत्यांमध्ये पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला मिळेल. हे चारशे रुपयाला आहे. तर इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये ही तोरण मोत्यांमध्ये मिळतील बघा, सुंदर आहेत. त्यानंतर इथे बघा रुमाल आहेत, हे तुम्ही रुखवतीमध्ये पण ठेवू शकता, छान आहे.
रुमाल
हे किती रुपयाला आहे?
कुठला एकशे वीस रुपयाला आहे.
अच्छा, एकशे वीस, एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
दीडशे, एकशे वीस, दोनशे.
आणि हे पण खूप छान आहे. याच्यामध्ये कलर मिळतील का आपल्याला?
वॉशेबल हा कलर भेटेल, कलर
अच्छा, मग याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळतील आणि वॉशेबल सुद्धा आहेत. ही बैलगाडी आहे आणि याच्यावरती बघा वरती धान्य ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आहेत ना अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत ना असे बैलगाडी मिळते. आता ही बैलगाडी बघा, ह्याच्यावरती हे मोठी पोती ठेवलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर लहान बैलगाडी पाहिजे असेल तर ती सुद्धा मिळेल आणि मोठी सुद्धा मिळेल. पूर्ण भांड्यांचा सेट आहेत आणि घरामध्ये तर बघा ना किती प्रकार आहेत. गोकुळ पण मी तुम्हाला दाखवलं, तिथे राधाकृष्ण आहेत आणि समोर तर बघा सप्तपदी तर बघा किती डिझाईन आहेत. म्हणजे तुम्ही जर ना रुखवतीमध्ये जेवढं सामान ठेवाल ना तेवढं कमीच आहे. बघा किती सुंदर आहेत. म्हणजे आतापर्यंत आपण मोत्यांचं बघितलेलं आणि आता हे बघा डायमंडमध्ये आहेत.
कलर याच्यात कलर भेटेल.
आणि इथे आल्यानंतर तुम्हाला अजून त्याच्यामध्ये व्हरायटी पाहायला मिळतील. बघा किती सुंदर आहे.
रुखवतीमध्ये ना जेवढं सामान ठेवू ना तेवढं कमीच आहे, म्हणजे एवढं तुम्हाला इथे सामान इथे पाहायला मिळेल. तर इथे बघा कलशमध्ये गणपती आहे, त्यानंतर इथे छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर इथे पाळणा आहे, बघितलं का, आणि त्याच्यामध्ये आवाज सुद्धा येतोय बघा. हे थोडंसं काहीतरी युनिक आहे बघा. वृंदावन, त्यानंतर फ्रीज, हा म्हणजे पूर्ण किचन सेट पण तुम्हाला इथे मिळेल. वॉशिंग मशीन आहे, म्हणजे लग्न लग्न झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जो किचन सेट असतो तो तुम्ही रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी ना इथून घेऊ शकता.
Dining table.
तर बघा इथे हे डायनिंग टेबल आहे, हे डायनिंग टेबलचं सेट आहे आणि हा जो आहे ना हा पूर्ण लाकडाचा आहे बघा, किती सुंदर आहे. म्हणजे मी एक एक काका मला दाखवतच दाखवतातच आहेत दाखवतातच आहेत बघा, खूप सुंदर सुंदर असे यांच्याकडे आहेत ना रुखवतीसाठी सामान आहेत. आणि मी तुम्हाला दाखवले की ह्या गल्लीतनं आत आल्यानंतर ना एकच दुकान आहे, बरीच दुकान आहे, तिथे तुम्हाला ना हे सर्व रुखवतीचं सामान मिळेल. हे आहे गौरी हार, याला उतरण सुद्धा बोलतात, तर हे पण आपण रुखवतीमध्ये ठेवू शकतो. हे आहे दीडशेला दोन आहेत. तर इथे बैलगाडी आहे बघा, खूप सुंदर आहे. हे जे बैल आहेत ना ते मातीचे आहेत आणि ही पूर्ण बैलगाडी पाचशे रुपयाला आहे. बघा ना, बघितलं तर असे वाटते की खरोखरचेच आहेत आणि वरती मस्तपैकी पोती ठेवलेले आहेत, सुंदर आहेत. काका आपल्याला वेगवेगळ्या बैलगाड्यांमध्ये आहेत ना डिझाईन दाखवतात आणि ही तर बैलगाडी एवढी हेवी आहे ना, आणि बघू शकता, पहिले तुम्हाला बैल दाखवते, हे बघा.
चिनी मातीचे बैल आहेत.
आणि हे जे बैल आहेत ना हे चिनी मातीचे आहेत आणि बैलगाडी तर बघा केवढी सुंदर आहे. ही किती रुपयाला आहे काका? तर ही हजार रुपयाला आहे. काय काय जण आहेत ना बैलगाडीचे एवढे शौकीन असतात ना, ती लोकं घरामध्ये ठेवण्यासाठी पण अशा कल अशा टाईपमध्ये आहेत ना बैलगाडी घेऊन जातात. थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना इथे कुमकुम नॉवेल्टी आहे आणि इथे पण तुम्हाला आहेत ना रुखवतीसाठी लागणारं सर्व साहित्य इथे मिळणार आहेत. तर इथे बैलगाडी आहे, मंगळसूत्र, उरीहार आहे, त्यानंतर बाळकृष्ण, करंडा.
बालकृष्णामध्ये पण आपला फायबरमधला हार आहे.
हम्म, खूप सुंदर आहे बघा बाळकृष्ण. किती रुपयाला आहे ताई?
हा थ्री फिफ्टीवाला आहे. याच्यामधला आपल्याकडे
बघा साडेतीनशे रुपयाला आहे. खरोखरचा वाटतो, एकदम सुंदर आहे एकदम.
फायबरमध्ये वॉश वगैरे करू शकतो आपण.
अच्छा, हा फायबरमध्ये, याला वॉश वगैरे पण करू शकतो. साडेतीनशे रुपयाला आहे, सुंदर आहे.
आणि आपला हा नॉर्मल बनतो तर ही फिनिशिंग येते.
हम्म, छान.
आणि आपला हा ओरिजिनल.
हा एकदम ओरिजिनल आहे का? छान आहे. त्या व्यतिरिक्त आहे ना इथे तुम्हाला बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये ब्रॉच मिळतील. आणि इथे बघा हे आंबाडेसुद्धा आहेत, म्हणजे आंबाड्यांमध्ये पण आहेत ना तुम्हाला लहान मोठे असे हे तुम्हाला इथे आंबाडे इथे पाहायला मिळतील. ज्वेलरीमध्ये इथे बघा लहान मोठे मंगळसूत्र आहे, कोल्हापुरी साज आहेत. त्यानंतर इथे बघा तीन पदरी, ह्याला कुठला हार बोलतात?
हा श्रीमंत हार आपला.
हा श्रीमंत हार आहे.
त्याच्यामधला छोटी लाईन, मोठी लाईन.
अच्छा, श्रीमंत हारमध्ये पण छोटी लाईन मोठी लाईन आहे.
त्याच्यामधला पातळ हार.
आणि हा कुठला आहे?
हा मोहन माळ आहे.
मोहनमाळ. किती रुपयाला आहे?
Three fifty. त्याच्यामधल्या दोन डिझाईन.
साडेतीनशे रुपयाला. अच्छा, त्यानंतर इथे बँगल्समध्ये तर तुम्हाला आहेत ना एवढ्या डिझाईन पाहायला मिळतील बघा, खूप सुंदर आहेत. अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. मोत्याच्या पाहिजे असतील तर त्या आहेत.
मोत्याच्या हंड्रेड
अच्छा, मोत्याच्या ज्या आहेत त्या शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत. ठुशीमध्ये बघा, लहानांमध्ये तुम्हाला इथे या ठुशी पाहायला मिळतील. इथे सर्वात मोठ्या ठुशी आहेत आणि इथे एकदम सिंपल म्हणजे एकदम गळ्याभोवती जर तुम्हाला ठुशी पाहिजे असेल त्याच्यामध्ये पण तुम्हाला बऱ्याच डिझाईन पाहायला मिळतील. सुंदर आहेत. म्हणजे तुम्ही या गल्लीमधून आत आल्यानंतर आहे ना रुखवतीचं तर सामान मिळणारच आहे, त्याचबरोबर तुम्हाला जर काही ज्वेलरी वगैरे घ्यायची असेल, ब्रॉच, आंबाडा ते घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुखवतीसाठी लागणारं सर्व साहित्य दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.